हत्तदीप भाऊ मित्रांनो, मी किशोर झोटे. पुन्हा एकदा स्वागत माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. एम डी एम बॅकडेट संदर्भात आपल्याला सूचना मिळालेली आहे. त्यानुसार आपण एम डी एम पोर्टलवरती आल्यानंतर ती सूचना काय आहे ती पाहूयात. या पोर्टलवरती आल्यानंतर आपल्याला इथे स्क्रॉल होताना मेस दिसते बघा, माहे मार्च दोन हजार पंचवीसमधील प्रलंबित राहिलेल्या दिवसांच्या लाभार्थ्यांची नोंद करण्याकरिता बॅकडेट डाटा एंट्री सुविधा दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व शाळा प्रमुखांनी उचित नोंद घ्यावी व आपल्या शाळेची माहिती प्रलंबित असल्यास त्वरित नोंद करून घ्यावी. इथे आपल्याला आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरवरती येऊन एम डी एम पोर्टलवरती यायचं आहे आणि इथे आपला नेहमीप्रमाणे user I D, password, captcha टाकून लॉग इन व्हायचं आहे. सध्या लोड असल्यामुळे लॉग इनला अडचण आल्यास आधी आपण जो कॅप्चा येईल त्याला आधीच रिलोड करून घ्यावं. लाईनचा पासवर्ड मॅच होत नसेल तर आपले माननीय केंद्रप्रमुख किंवा माननीय बी ऑफिसच्या लॉग इनवरून तो पासवर्ड आपण रिसेट करून घ्यावा. तर आपण लॉग इन होऊयात. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला एक चेकबॉक्स येईल, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. I have read all the information, त्याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज येईल. इथे बघा, कॅलेंडर आपल्याला दिसेल. इथे चालू एप्रिलचं आहे. इथे आपल्याला एक काम करावं लागणार आहे. सगळ्यात आधी इथे आपला मंथ आहे त्याला आपल्याला मार्च करायचं आहे, कारण फक्त मार्चची आपल्याला एंट्री इथे बॅकडेटची एंट्री आपल्याला करायची आहे. इथे आपल्याला चौदा आणि एकतीस तारीख हे आपले हॉलिडेज आहेत आणि संडे हे वगळून आपला जो डाटा इथे दिसत आहे, ज्या डेट आपल्याला पिवळसर फिकट पिवळसर कलरमध्ये दिसत आहेत ते आपले दिवस भरायचे राहिलेले आहे. ब्ल्यूमधले जे दिवस दिसत आहेत, तारखा दिसत आहेत, त्या तो डाटा आपला भरून झालेला आहे. या पेजचा आधी आपल्याला स्क्रीनशॉट काढून घ्यावा लागणार आहे. तो यासाठी की आपल्या नेमकं कुठल्या तारखेचा डाटा भरायचा राहिलेला आहे ते आपल्या लक्षात येईल. त्यानुसार आपल्याला तो वार आणि त्यावेळेसची आपली गोषवारून संख्या घेऊन आणि मेनू घेऊन लिहून ठेवला तर आपल्याला ही माहिती भरणं सहज सोपी होणार आहे. त्यानंतर आपण मेनूवरती क्लिक करूयात. मेनूवर क्लिक केल्यानंतर इथे होमनंतर दुसऱ्या नंबरची जी टॅब आहे M D M daily attendance, याला क्लिक करायचं आहे. पुन्हा व्हाईटमध्ये आपल्याला ते दिसेल, त्याला पुन्हा आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे पुन्हा कॅलेंडर येईल, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर इथे तारखेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपलं कॅलेंडर ओपन होईल. इथे आपल्याला मार्च आणि एप्रिलच दिसत आहे, फक्त मार्चची सुविधा आपल्याला दिलेली आहे. जी तारीख आपली राहिली असेल ती आपल्याला इथे घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे आहे त्या मेनूनुसार आपल्याला इथे मेनू निवडायचा आहे. तो निवडून झाल्यानंतर आपल्याला इथे आपल्या वर्गाचा पट इथे टाकायचा आहे. आपलं विद्यार्थी पट टाकून झाल्यावर इथे आपल्याला अपडेटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला डाटा सेव्ह सक्सेसफुल येईल, त्याला कट करायचं आहे. आणि इथे बघा, आता आपल्या कॅलेंडरवरची एक तारीख जी आहे ती कमी झालेली आहे. त्यानंतर जी आपली पुढची तारीख राहील ती तारीख निवडून पुन्हा आपल्याला कॅलेंडर इथे कट करायचं आहे. पुढच्या तारखेसाठी इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. पुन्हा आपल्यासमोर कॅलेंडर येईल, महिना बघून घ्यायचा आहे. पुढची राहिलेली तारीख निवडायची आहे आणि त्याच पद्धतीने इथे आपल्याला मेनू आणि संख्या टाकून इथे अपडेट करायचं आहे. पुन्हा इथे आपल्याला डाटा सेव्ह सक्सेसफुल आणि अशा पद्धतीने पुन्हा आपल्याला कॅलेंडर बघून घ्यायचं आहे. आता या कॅलेंडरवरती बघा, चौदा आणि एकतीस तारीख हे आपले सुट्टीचे दिवस होते. पद्धतीने आपल्याला सगळे जे तारखा आहेत ते आता निळ्यामध्ये दिसत आहे. त्या कॅलेंडर आपण कट करूया. तर इथे एक आपल्याला गोष्ट लक्षात ठेवावी लागणार आहे की इथे एम डी एम डेट जी दिलेली आहे ती जर एक एक एकोणीसशे सत्तर दिसत असेल तरच आपल्याला सहज सोप्या पद्धतीने तिथे कॅलेंडर ओपन होणार आहे. तिथे जर चालू वर्षाची तारीख दिसत असेल तर मग मात्र आपल्याला मेनूवरती जाऊन पुन्हा आपल्याला मेनू टॅबवरती जाऊन दुसरी एखादी टॅब ओपन करून पुन्हा एम डी एम डेली अटेंडन्सची टॅब ओपन करून डेटवरती येणं आहे आणि तिथे आपल्याला क्लिक केल्यानंतर सहज कॅलेंडर ओपन होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण मार्च महिन्याचे बॅकडेटचे एंट्री जी सुविधा उपलब्ध झाली आहे ती माहिती आपण भरू शकतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय तंत्रज्ञान.